राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी अंत झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. त्यांच्या निधनाची बातमी काळजाला चटका लावून गेली. डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. दादांचा तो दरारा, तो रुतबा, विधानसभा आणि मंत्रालयात तो बारामतीचा आवाज नसणार याची जाणीव झाली. राजकारणात पश्चिम महाराष्ट्राची चव गेल्याचे दुःख झाले. नंतर सर्व राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते बारामतीकडे धाव घेऊ लागले. लाडक्या नेत्याचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी बारामतीत दाखल झाले. तर दुसरीकडे साताऱ्यातील पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार सरिता उदय गुरव यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. उदय गुरव यांचा पुसेसावळी जिल्हा परिषद गटात मोठा दबदबा आहे. त्यांनी या निवडणुकीतून माघार घेत राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार रिया पिसाळ, पुसेसावळी पंचायत समितीचे उमेदवार संग्राम चंद्रकांत कदम, म्हासुर्णे पंचायत समिती उमेदवार रेखा संतोष घारगे यांना जाहीर पाठिंबा दिल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. पद, पैसा आणि प्रतिष्ठा आणि खुर्चीसाठी हपापलेल्या राजकीय वर्तुळातून माघार घेणारे नेते क्वचितच पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्याच पक्षाच्या उमेदवाराला दिलेला पाठिंबा कदाचित राज्यातील पहिलाच पाठिंबा असेल.
अ, तर तुमच्या पत्नी सौ सरिता उदय गुरव या पुसेसावळी जिल्हा परिषद गटातून अ, उमेदवार म्हणून रिंगणात होत्या. तुम्हाला अ, चिन्ह हे आलेलं आहे, परंतु तुम्ही आता अ, माघार न घेता, तुम्ही अर्ज माघारी न घेता राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. अ, तर तुम्ही जिल्हा परिषदेच्या मैदानात होता, परंतु माघार घेऊन राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा देता, नक्की काय कारण आहे?
काय आहे, महाराष्ट्राचं राजकारण हे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं विचारधारा घेऊन जाणारं हे राजकारण आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर <clears throat> लढायचा निर्णय झाला होता, परंतु काल जी दुःखद घटना अजितदादांची अपघाती निधन झालं, ती घटना मनाला न पटणारीच आहे. आणि आत्ता सुद्धा ह्या क्षणाला सुद्धा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास बसत नाही की अजितदादा आपल्यात नाही आहेत. आणि ज्या वेळेला आपण राजकारण करत असतो त्यावेळेला मतभेद होत असतात, परंतु जी कालची घटना घडलेली आहे ती मनाला चटका लावून एवढी गेली आहे की आता हेवे दावे बाजूला ठेवून हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे एक पार्टी नसून एक आमचा परिवार आहे आणि परिवारामध्ये वादविवाद होत असतात, परंतु अशा वेळेला सर्वांनी एकत्र येऊन आता अजितदादांनी त्यांच्या त्यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर सर्व पार्टीने एकत्र येऊन जे जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत त्या सर्व निवडणुकीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र येऊन ठामपणे एकत्र एकी राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज अपक्ष जरी असलो तरी आज आम्ही थांबत आहे आणि जिल्हा परिषद गटातील उमेदवार जे असतील, पंचायत समिती गणातील दोन उमेदवार असतील, मासुर्णे गणात असतील, पुसेसावळी गणात असतील, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत आहे.
अ, तुमचं राष्ट्रवादीचं निष्ठावंत आहे तुम्ही म्हणून ओळखला जाता आणि अ, तुमचं आता जे बंड होते ते थंड झाले असं म्हणता येईल?
नाही, बंड थंड झाला असं म्हणता येणार नाही, परंतु जी काय आमची ताकद आहे, जे काय आम्ही करणार होतो त्याला आता काही अर्थ उरलेला नाही. शेवटी पक्षनिष्ठा ही सर्व काय असते आणि हेवेदावे साईडला ठेवून आत्ताच्या घडीला पक्षाच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे आम्ही आता पूर्ण ताकदीने एकत्र काम करणार आहे.
आता राष्ट्रवादीला पाठिंबा देऊन अ, भाजप उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होतोय का, काय सांगाल त्याबद्दल?
कसं आहे, कोणावरती आता टीका करणं किंवा राजकारण करणं ही वेळ नाहीये. शेवटी लोकशाही मार्गाने काम करत असताना प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतील, आम्ही आमच्या पद्धतीनं एक कुटुंब म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करून मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न राहील आणि हीच खरी मतदार सुद्धा अजितदादांना श्रद्धांजली चांगल्या पद्धतीनं देतील असं माझे माझा ठाम विश्वास आहे.
आता दादांचं काल नुकतंच अपघाती निधन झालंय आणि या निधनानंतर जिल्हा भावनिक होऊन भाजप संपूर्ण राष्ट्रवादीमय होईल अशी अ, लोकांमध्ये चर्चा आहे, तर तशा पद्धतीने काय वातावरण निर्मिती होईल का?
नाही, आता तर काय सांगता येणार नाही, परंतु काल सुद्धा तुम्ही बघितलं की सर्वपक्षीय शेवटी राजकारण करत असताना तुम्ही बघा की काल सुद्धा सर्वपक्षीय एकत्र कालच्या कार्यक्रमाला असेल, दादांच्या विधीसाठी आज सुद्धा असेल, सगळे एकत्र आहेत. त्यामुळे असं काही होणार नाही, सगळे एकत्र राहतील आणि पक्षाच्या ठिकाणी पक्ष, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण राहील.
आता अ, तुमच्या विरोधात जे प्रतिस्पर्धी आहेत ते भाजपचे उमेदवार आहेत, तर त्यांना तुमचं कसं कशा पद्धतीने आव्हान असणार आहे?
नाही, ही खरं तर ही आताची निवडणूक ज्यावेळेला अर्ज भरल्यानंतरची निवडणूक लागली त्यावेळेची निवडणूक आणि कालपासूनची जी निवडणूक आहे ती वास्तविक निवडणूक नाही. आता ही जनता ठरवेल की कशा पद्धतीनं हा परिवार एकत्र ठेवायचा आणि कशा पद्धतीनं हा माननीय अजितदादा, कैलासवासी अजितदादांचा विचार पुढे न्यायचा, हे जनता ठरवेल आता.
तर पंचायत समितीच्या मैदानात तुम्ही आहे आणि पुसेसावळी गणातून अ, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि नुकतंच सरिता अ, उदय गुरव यांनी जिल्हा परिषदेच्या मैदानातून माघार घेत तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जाहीर अ, पाठिंबा दिलेला आहे. अ, तर काय भावना आहेत नक्की?
प्रथमतः स सगळ्यात आधी आता आत्ताच काल जो अपघाती अजितदादांचं निधन झालं त्यासाठी आम्ही पुसावे गट राष्ट्रवादी व काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं अजितदादा यांना प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
माझं नाव संग्राम चंद्रकांत कदम संग्राम चंद्रकांत कदम. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुसेसावळी गण यातून उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यातून उमेदवारी अर्ज भरला आहे. तसेच पुसेसावळी जिल्हा परिषद गटातून रिया सुभाष पिसाळ यांचा अर्ज आहे आणि मासुर्णे गणातून रेखा संतोष घारगे यांचा अर्ज आहे. आणि उदयदादा यांनी जो आम्हाला पाठिंबा दिला त्यासाठी सर आम्ही सर्व जे उमेदवार आहे किंवा आमची पार्टी आहे, सर्व आम्ही जे एकत्र काम केलेलं आहे उदय उदयदादांसोबत, आम्ही त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. त्यांनी पाठिंबा दिल्यानं आमचं जी ताकद आहे, जी राष्ट्रवादी पार्टी आमची जी थोडीशी विखुरली होती ती आज पुन्हा एकत्र एकत्रित आली आणि त्यांच्या पाठिंब्यानं आमच्या म्हणजे पार्टीची आणि आमच्या पक्षाची ताकद ही या ठिकाणी वाढलेली आहे.
तुम्ही अ, पुसेसावळी गटातून जिल्हा परिषद निवडून आणण्यासाठी अ, जो चंग बांधलेला आहे, तर अ, मतदारांचा कशा पद्धतीनं रिस्पॉन्स राहतोय?
प्रथमतः शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासणारे आदरणीय अजितदादा यांना सर्व पार्टीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. आणि पाठीमागं आता असं झालं होतं की थोडासा गट आमचा विखुरलेला होता, म्हणजे पार्टीतच सर राष्ट्रवादीची सर्व लोक होती, परंतु थोडेसे विचार भिन्न झाल्यामुळे उदयदादा असतील, बाकीचे मंडळी असतील, ते थोडीशी फारकत झाली होती. परंतु आज उदयदादांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्ह्यात मजबूत करण्यासाठी त्यांनी जे आजचं पाऊल उचललं.
तर अ, अपक्ष उमेदवार असणाऱ्या पुसेसावळी गटातून अ, सरिता उदय गुरव यांनी अ, या निवडणुकीच्या रिंगणातून अ, माघार घेण्याचा निर्णय घेतला असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. नक्की काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने राष्ट्रवादी राष्ट्रवादीमय करण्याचा तुमचा विजन असणार आहे?
सर्वप्रथम काल जी दुर्घटना घडली, आमच्या पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. त्यामुळं सर्व राष्ट्रवादी, सर्व महाराष्ट्र हळहळला. त्यांना सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो. आता राहिला प्रश्न राहता राहिला प्रश्न पार्टीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंचायत समितीला संग्राम, जिल्हा परिषदेला रिया पिसाळ आणि पंचायत समिती गण म्हासुर्णे इथं रेखा संतोष गार्गे हे त्या तीन उमेदवारांनी पक्षाच्या एबी फॉर्मवर घड्याळ निशाणीवर अर्ज भरले होते. आता आमचे उदयदादा हे राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत.
एकनिष्ठ म्हणजे अतिशय एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. आता निवडणुकीमध्ये प्रत्येकाला इच्छा प्रकट होण्याची करण्याची म्हणजे परवानगी आहे. त्याला वाटलं आपण मी ह्या इलेक्शनमध्ये सहभागी होऊन बघूया, म्हणून त्यांनी सुद्धा अर्ज भरला त्यांच्या पत्नीचा. परंतु कालची जी घटना घडली त्या घटनेनं सगळेच लोक हळहळले आणि उदयदादा दादा एक निष्ठावंत कार्यकर्ते असल्यामुळं त्यांनी असा विचार केला की आता आपले जे विचार आहेत किंवा आपण जी लढाई लढणार होतो ती बाजूला ठेवून आता अजितदादांना एक श्रद्धांजली म्हणून आपण माघार घेऊन या उमेदवारांना बळ देऊन, आपण ज्येष्ठ आहे आणि या तिन्ही उमेदवारांना बळ देऊन आपण हे इलेक्शन जिंकलं पाहिजे. हे इलेक्शन जर आपण जिंकलं तर दादांना ती श्रद्धांजली होईल.
आता एकेकाळी अ, जो सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता त्यात आता भाजपमय होताना दिसतोय, तर कशा पद्धतीने तुम्ही अ, तो अ, भाजपमय करतानाच ते अ, त्यांचं जे विजन आहे ते हाणून पाडणार आहात?
तर भाजपचं विजन म्हणायला गेलं तर थोडस त्यांचं विजन वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यांच्याकडे धनशक्ती आहे आणि आमच्याकडे जनशक्ती आहे. पण लोकांना ह्या दहा वर्षात कळून चुकले की धनशक्तीची माणसं ही धनाचं वाटप करतात, पण पुन्हा विकास कामाकडे बघत नाहीत, सर्वसामान्यांच्या कामाकडे बघत नाहीत, सर्वसामान्यांना कुठेही मोजलं जात नाही. त्यामुळे लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, तरुण वर्गाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे, महिलांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की भाजपचं विजन आम्ही जरूर हाणून पाडू आणि आमचा राष्ट्रवादी पक्षाचा विजय होईल अशी आम्हाला खात्री वाटते.